Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण आळूची कुरकुरीत वडी पाहणार आहोत. त्यासाठी मी अर्धा तास हे चिंच गरम थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचा हे गूळ टाकलेला आहे, ते मिक्स करते. ही आळूची पानं धुवून घेतलेली आहेत. हे सगळे त्याच्या मागच्या शिरा काढलेल्या आहेत. सगळ्या आळूच्या पानांना असं करून घेतलं की आळूची वडी व्यवस्थित लावता येते. अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे वाटणासाठी. ह्या 2-3 मिरच्या, 3 मिरच्या आहेत. लसूण पाकळ्या आहेत आणि 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे वाटण आपण आता वाटूया. हे 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ आहे आणि भाजून जिऱ्याची पावडर केलेली आहे 1 चमचा, ती पण त्यामध्ये टाकली आहे. तीळ आणि थोडासा पाव चमचा ओवा घेतलेला आहे. 1 चमचा तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, आपण आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची वाटली होती त्यामध्ये आपण टाकूया आणि ते एकसारखं मिक्स करूया. पहिल्यांदा आपण चिंच आणि गुळाचं पाणी केलेलं आहे ना, त्यामध्येच भिजून घेऊया. लागलं तर थोडंसं पाणी घ्यावं लागेल. थोडंसं पाणी घेऊया.
चाळणीला आपण तेल लावून भांड्यावर ठेवूया. मिश्रण जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही आहे, सहज ते चमच्याच्या खाली पडतं आहे. असं मिश्रण असलं की कुरकुरीत होतात वड्या. हे पण आता असं उलटं ठेवायचं आणि हे पीठ या पानाला असं लावून घ्यायचं. पानं बारीक असल्यामुळं मी अजून एक पान घेते. हे आता उलटं लावायचं. साईडची बाजू अशी फोल्ड करायची, त्याला थोडं पीठ लावून घ्यायचं. वरची बाजू अशी फोल्ड केली म्हणजे वडी सुटत नाही. आणि याप्रमाणे आपण घडी घालत जायचं.
अशा प्रकारे सगळ्या वड्या आपण करून घेऊया. अशा प्रकारे आपली आळूची वडी पानांना पीठ लावून झालेलं आहे. ते आता आपण उकडूया. 10 पानांमध्ये 3 वड्या झालेल्या आहेत. ते आता आपण उकडायला ठेवूया. वडी उकडायला ठेवलेली 20 मिनिटं झालेली आहेत, तरी आपण उकडले का ते पाहूया. वडीचा कलर बदललेला आहे. वडी आपली उकडलेली आहे. अशा प्रकारे आपण आळूची वडी गार झाल्यावर त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता ते आपण तळूया. अशा प्रकारे आपली आळूची वडी कुरकुरीत आणि छान झालेली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.